मित्र नमस्कार, मी विजय आपलं स्वागत करतो माझे रॉयल विचार यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल तर आपलं चॅनल लागले सबस्क्राईब करून टाका, जेणेकरून मी ज्या पण काही व्हिडिओ पाठवेल त्या नोटिफिकेशन मार्फत तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर मित्रांनो, सगळ्यात पहिले आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या महाराष्ट्राची निवडणूक झाली, त्याच्यानंतर निकाल लागला आणि अभूतपूर्व असं यश महायुतीनं त्या ठिकाणी प्रस्थापित केलं. महायुती ही महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी आत्तापर्यंतचा विजय हासिल करणारी, विजय प्रस्थापित करणारी सगळ्यात मोठी आघाडी अशी ठरली ती युती म्हणजे महायुती. 230 जागांचं त्या ठिकाणी त्यांनी पाठबळ घेतलं, परंतु महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण होणार यावरती मात्र त्यांचं घोडं अडून राहिलं. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याभोवतीच गेली 2-3 निवडणुकींचा टर्म पूर्ण फिरत होता. त्याच्या अगोदर कोणी निवडणुकांमध्ये एवढं मुख्यमंत्र्यांना एवढं कोणी महत्त्व देत नव्हतं, परंतु आता एकनाथ शिंदे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. त्यांनी महाराष्ट्रामध्ये खूप चांगलं काम केलं. त्यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीनं सगळे डेव्हलप झाली किंवा महाराष्ट्र ज्या पद्धतीनं पाठीमागे गेला होता तो पुढे आला. माणसांना वाटायला लागलं की एकनाथ शिंदेच कॉमन मॅन, कॉमन मॅन म्हणजेच CM, CM म्हणजेच मुख्यमंत्री. त्याच्यामुळे अनेकांचं असं म्हणणं झालं की आत्तासुद्धा एकनाथ शिंदेच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असायला पाहिजेत. परंतु सगळा राजकारण म्हटलं की आकड्यांचा खेळ आला आणि प्रत्येक पक्षाच्या नेत्याला, कार्यकर्त्यांना वाटतंच की आपला आपला नेता किंवा आपला माणूस त्या ठिकाणी हे झाला पाहिजे, तर सगळ्यात मुख्यमंत्री झाला पाहिजे. त्याच्यामुळं देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री व्हावेत म्हणून भाजपच्या लोकांनी रेटा लावला, कारण त्यांच्याकडे 130-32 आमदार आहेत. त्याच्यामुळे त्यांचा आज पहिल्यांदा दावा असणार. एकनाथ शिंदेंनी किती जरी ठरवलं तरी एकनाथ शिंदे त्या ठिकाणी मुख्यमंत्री होणार नाही, ते त्यांनासुद्धा माहिती आहे. त्याच्यामुळे आपलं त्यांनी सॉफ्ट भूमिका घेतली. कुठल्याही प्रकारे आपल्या सत्तेत राहू, सत्तेत राहून आपल्या आमदारांची कामं करत राहू, अजून आपला पक्ष वाढवत राहू आणि पुढच्या वेळेस महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदासाठी काहीतरी बार्गेनिंग पॉवर वाढेल आपली, असं काहीतरी करू म्हणून त्यांनी ही वेळ मारून नेली आणि सांगितले की बाबा आता ठीक आहे, मी 2.5 वर्ष काम केलं, मला 2.5 वर्षामध्ये चांगला रिस्पॉन्स दिला लोकांनी, मी चांगलं काम केलं, पण लोकांनीसुद्धा मला माझ्याबद्दल म्हणजे त्यांनी स्वतःबद्दल जी पत्रकार परिषदेमध्ये वाहवा स्वतःची करून घेतली, ही पण करणं गरजेचं होतं, कारण त्यांनी केलेल्या कामाचा लेखाजोखा लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे आणि लोकांनी लोकांच्यातून उठाव केला पाहिजे की आम्हाला मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदेच पाहिजेत. ही एक यांच्या पाठीमागची शिंदे साहेबांची गेम आहे, परंतु ती किती सक्सेस होती ही माहीत नाही. परंतु या ठिकाणी बीजेपीचाच मुख्यमंत्री होईल, कारण बीजेपीकडे तेवढं पाठबळ आहे. तसं शिंदेकडे जरी 57 आमदार असले तरी 57 आमदारांच्या जीवावरती ते काहीच करू शकत नाहीत. त्यासाठी 144 आमदार लागतात, 144 लोकांचं बहुमत लागतं आणि ते बहुमत ज्याच्या पाठीशी असतं तो महाराष्ट्रातला मुख्यमंत्री बनत असतो. त्याच्यामुळे थोडंसंच यावेळेस बहुमतापर्यंत बीजेपी गेलेली नाही, नाहीतर तेही बीजेपीनं बहुमत घेतलं असतं तर यांची गरज नव्हती, असेही प्रॉब्लेम्स होते त्याच्यामध्ये. सो त्याच्यामुळे आता महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदाचा जो काळजी वाहूचा बी कारभार जो एकनाथ शिंदेंनी घेतला होता तो कारभार त्या ठिकाणी एकनाथ शिंदे आता सोडतील आणि महाराष्ट्राचं नवीन मुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळ त्या ठिकाणी प्रस्थापित होईल. प्रश्न फक्त एवढाच असेल की मग त्या मंत्रिमंडळामध्ये एकनाथ शिंदे कोण असतील? एकनाथ शिंदे एखाद्या मंत्री म्हणजे सत्ता आल्यानंतर सुद्धा परत मुख्यमंत्री राहिलंच पाहिजे, ही एक परंपरा आहे महाराष्ट्राची. ज्यांच्या नेतृत्वात सरकार येतं त्यांना पुन्हा एकदा महाराष्ट्राचा मुख्यमंत्री केलं जातं आणि महाराष्ट्राचा मुख्यमंत्री त्यांना जर नाही केलं तर परत माणसांमध्ये, लोकांमध्ये असंतोष निर्माण होतो आणि कुठेतरी पुन्हा एक फुटीरतेची गोष्टी होऊ शकतात. त्याच्यामुळे कुठेतरी एकनाथ शिंदेंना खरं तर यावेळेस मुख्यमंत्री करायला हवं होतं, परंतु एकनाथ शिंदेंकडे तेवढं माइंडेड नाही. 57 आमदारांच्या जीवावरती ते काहीच करू शकत नाहीत. त्याच्यामुळे त्यांचं तोंड दाबलेलं आहे आणि त्या ठिकाणी सांगितलेलं आहे की तुम्ही आता पत्रकार परिषद घ्या आणि लोकांसमोर तुमची भूमिका मांडा. त्याच वेळेस एकनाथ शिंदेंनी उपमुख्यमंत्री पदाची सुद्धा ऑफर त्या ठिकाणी धुडकावलेली. यातलं उपमुख्यमंत्री वगैरे ही पदं असंवैधानिक असतात आणि ती पदं आम्हाला नकोत असं सुद्धा एकनाथ शिंदेंचं म्हणणं आहे. त्याच्यामुळे एकनाथ शिंदे आता ते पद जरी मिळालं तरी त्यांच्याच शिवसेनेतल्या कुठल्या तरी एका ज्येष्ठ आमदाराला की ज्याचं बऱ्याच दिवसांपासून योगदान आहे अशा कोणाला तरी ते उपमुख्यमंत्रीपद देऊ शकतात आणि ते पुन्हा एकदा बार्गेनिंग पॉवरसाठी महाराष्ट्रातलं नगरविकास खातं स्वतःकडे ठेवून पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये ते जातील आणि लोकांमध्ये मिसळतील. मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून एकच सांगायचं आहे की जो सस्पेन्स होता, एकनाथ शिंदे काय निर्णय घेतील, एकनाथ शिंदेचं म्हणणं काय, एकनाथ शिंदे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होतील की नाही, ते आता एकनाथ शिंदे यांनी स्पष्ट सांगितलेले, जो निर्णय BJP घेईल तो मला मान्य असेल, मलाच नाही तर आमच्या पूर्ण शिवसेनेला मान्य असेल. त्याच्यामुळे एकनाथ शिंदेने आता आपला मुख्यमंत्री पदाचा दावा पूर्णपणे सोडलेला आहे. आता कुठेही ते अडून राहणार नाही. जो निर्णय येईल तो निर्णय ते स्वागतार्ह म्हणून त्या ठिकाणी घेतील. मित्रांनो, धन्यवाद.